नमस्कार, आज आपण करतोय लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांच्या आवडीचा असा फक्कड बेत, तो म्हणजे मटारपासून बनणारा भात आणि ब्रेड आणि मटारची उसळ. तर त्यासाठी आपण पहिल्यांदा भात आता करून घेणार आहोत. तर त्यासाठी आपण तांदूळ भिजवून घेतले होते. आता आपण इथे तेल तापवून घेतलं कुकरमध्ये. यामध्ये आपण गरम मसाले ॲड करून घेतलेले आहेत, तमालपत्री, दालचिनी, नंतर लवंग आणि काळी मिरी. तर यामध्ये आपण म्हणजे तेल थोडं कमी गरम असतानाच हे गरम मसाले टाकायचे आणि लगेचच आपल्याला बाकीचं साहित्य देखील टाकून घ्यायचे. आपले गरम मसाले जे आहेत ते जळायला नकोत, त्यासाठी आता आपण इथे लगेचच फोडणी करून घेतोय. एका बाजूला जिरे, मोहरी आणि हिंग, आणि हिंग टाकला. आता आपण जिरे, मोहरी आणि हिंगच्या फोडणीनंतर गरम मसाले टाकले तरी चालू शकतात, ऑप्शनल आहे. पण माझं तेल थोडं कमी गरम होतं त्यामुळे मी लगेचच टाकले. आता आपण यात बाकीचं साहित्य टाकून घेतोय. उभा चिरलेला कांदा आपण टाकतोय. पुलावसाठी तुम्ही उभा चिरलेला कांदा किंवा बारीक चिरलेला कांदा दोन्हीपैकी ऑप्शनल आहे, तुम्हाला जे आवडेल तसं तुम्ही करू शकता. स्लिट केलेल्या मिरच्या टाकलेल्या आहेत 2-3. मी तांदूळ जो आहे तो एक मोठी वाटी भरून घेतलेला आहे, त्यामुळे तो अगदी दोघा तिघांना पुरेसा असा भात व्यवस्थित होतो. कढीपत्ता, जास्तीत जास्त हिरव्या गोष्टींचा वापर आपण आजच्या डिनरमध्ये केलेला आहे. कांदा छान असा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला बाकीच्या गोष्टी ॲड करून घ्यायच्यात. मीठ चवीप्रमाणे अगदी थोडी साखर घालून घ्यायची. साखर ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तरच घाला. चिमूटभर साखरेने छान चव येते आपल्या पदार्थाला. आलं लसूणची पेस्ट, आलं लसूण, मिरची, कोथिंबीर आणि जिरे यांची पेस्ट आपण करून घेतली होती, ती आपण टाकली आहे. छान तिचा कच्चटपणा संपूर्णपणे जाईपर्यंत आपण हे परतून घ्यायचे.
मटार आपल्याला हवा तितका आपण भरपूर टाकू शकतो. मी एक वाटी घेतलेला आहे. फ्रेश मटार आहे हा, सोलून घेतलेला. हा कांद्यासोबतच आता परतून घ्यायचा, कारण मग तो छान परतला जातो, त्यामुळे ते मटारची आणखीन छान चव येते आपल्याला भातामध्ये. आणि आपण परतत असताना तो बऱ्यापैकी अर्धा शिजला पण जातो. छान तेल सुटलं आहे. आता आपण मसाले ॲड करतोय. हळद, तिखट तुमच्या चवीनुसार, पण मग मी एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे. हिरव्या मिरच्या देखील आपण टाकल्यात, याचं देखील हे देखील लक्षात ठेवायचं आहे. गरम मसाला टाकला आपण आणि धणे जिरे पूड. अगदी बेसिक मसाले आपल्याला ॲड करून घ्यायचे त्याच्यामध्ये. त्यामुळेच ही रेसिपी आपली अगदी झटपट होते, कारण या बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्या घरात असणाऱ्याच गोष्टी आहेत. आलं लसूणची पेस्ट आपल्याकडे कायम तयार असते. जर नसेल तर मग तुम्ही माझ्या चॅनलवर आलं लसूणची पेस्ट देखील आहे, आपण जी स्टोअर महिनाभर देखील करू शकतो, त्याची रेसिपी माझ्या चॅनलवर आहे. आता इथे आपण तांदूळ जो भिजवून ठेवला होता अर्धा तास, तो आपण गाळून घेतला आणि याच्यामध्ये आपण तो टाकून घेणार आहोत. त्या आपण यामध्ये तो ॲड केला आणि आता आपण छान त्या सगळ्या मसाल्यांसोबत आणि पाहू शकता इथे परतून घेतला आपण छान. छान मिक्स झालं आहे आपलं सगळं साहित्य. आता आपण गरम पाणी वापरणार आहोत. गरम पाणी वापरल्याने छान असा आपला भात अगदी एका शिटीमध्ये होतो. हा भात अगदी झटपट तयार होतो, कारण शिजण्यासाठी आता फक्त तांदूळ शिल्लक आहेत. पाहू शकता अगदी भात बुडेल इतपतच पाणी ठेवलेलं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही. आणि आता एक शिट्टीच आपण करून घेतली आणि आता लगेचच आपण इकडे कुकर बाजूला ठेवला आणि आपण आता मटार उसळ टाकून घेतोय. मटार उसळ आणि मटार रस्सा असं मी दोन ऑप्शन्स दाखवणार आहे. तुम्हाला जो तुमच्या चॉईसप्रमाणे तुम्हाला ब्रेडबरोबर खायला काय आवडेल ते तुम्ही करू शकता या दोन्हीपैकी. त्यामुळे मी इथे दोन ऑप्शन्स दाखवलेले आहेत. तेल, जिरे मोहरीची फोडणी आणि हिंग, कांदा. अगदी सोपी फोडणी आहे या भाजीची. ही भाजी देखील टेस्टी लागते आपली खूप आणि रस्सा देखील छान. पण शक्यतो ब्रेडबरोबर खाण्यासाठी आपण मटार उसळ, मटार रस्सा भाजीच आपण प्रिफर करतो. कढीपत्ता टाकला आपण. छान परतून घ्यायचं. आता मसाले ॲड करतो आहे आपण. अगदी सोपी रेसिपी आहे, झटपट 2 ते 3 मिनटात होणारी. हळद टाकली, तिखट, काळा मसाला आणि गरम मसाला असं दोन्ही टाकले मी. आणि आता छान परतून घ्यायचं आहे. मसाले आपले छान भाजले गेले पाहिजेत. कोथिंबीर, यामुळे आपल्या भाजीला छान स्वाद येतो. तेलाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त यामध्ये करू शकता. मटार भरपूर टाकून घ्यायचं आहे आपल्याला, कारण ही आपण फक्त उसळ करतो आहे. यामध्ये बटाटा ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकलात तरी चालेल. नुसत्या मटारची देखील आपण उसळ छान करू शकतो. छान तेल सुटलं आहे. आत्ता आपण जे मटार टाकले थोडे उरलेले होते ते देखील आपण छान परतून घ्यायचे. बटाटा मी एकटा अर्धा होता माझ्याकडे तो टाकला आहे, त्यामुळे देखील आपली जी भाजी असते तिला छान टेस्ट येते. बटाट्याच्या आणि मटार पटकन शिजतो, शिवाय बटाट्याच्या देखील लहान फोडी केल्यात, त्यामुळे आपली भाजी पटकन होईल अगदी 2 मिनिटात. नेहमीप्रमाणे मी साखर थोडी चवीप्रमाणे आणि मीठ टाकून घेतलेलं आहे. आता यात गरम पाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे, जेवढं हे बटाटे आणि मटार शिजण्या इतपतच, आणि लगेचच झाकण ठेवून द्यायचं आहे आपल्याला. झाकण ठेवल्यानंतर त्यामध्ये पाणी ठेवण्याची गरज नाही, कारण एवढं जे पाणी आत्ता आपण यात टाकलं हे पुरेसं आहे आपलं मटार आणि बटाट्याच्या फोडी शिजण्यासाठी. जर तुम्हाला एक्स्ट्रा पाण्याची गरज वाटत असेल, रसा ठेवायचा असेल तर तुम्ही झाकणामध्ये पाणी ठेवून मग नंतर किंवा असं वाटत असेल की थोडं जास्त पाणी लागेल कदाचित, तर झाकणावर देखील पाणी ठेवू शकता, म्हणजे आपल्याला लागलं तर गरम पाणी ओतता येतं. पण पाहू शकता माझ्या तेवढ्याच पाण्यामध्ये आपली भाजी छान शिजली, बटाटे पण शिजलेत.
आणि आता कोथिंबीर घालून आपण ही भाकरी किंवा पोळीसोबत छान अशी सर्व करू शकतो किंवा ब्रेडसोबत देखील ही छान लागते. हा झाला एक ऑप्शन. आता भात देखील आपण कुकरचं झाकण काढून घेतलं एका बाजूला. झटपट होतात या गोष्टी, म्हणजे भात आपला लीड त्याचं आपलं थंड होईपर्यंत, शिट्टी जाईपर्यंत आपलं इकडे एका बाजूला भाजी देखील तयार झाली. आणि आता आपण कुकर उघडला आहे तर आपला भात देखील तयार आहे. आता राहिला फक्त प्रश्न, जर तुम्हाला आणखी एक ऑप्शन दाखवते मी त्याचा, तो म्हणजे रस्सा. पाहू शकता आपली जी उसळ आहे ती किती छान वाटते. आता पुन्हा मटार घेतलेत मी उरलेले आणि आता आपण मटारचा दुसरा एक ऑप्शन पाहणार आहोत, तो म्हणजे मटारची आपली रस्सा भाजी. त्यासाठी आपण इथे खोबऱ्याचा, ओल्या खोबऱ्याचा वापर करणार आहोत. ओलं खोबरं आणि मटारची भाजी, मटार याचं कॉम्बिनेशन खूप छान जातं. मटारचा रस्सा जो असतो तो ओल्या खोबऱ्यामुळे खूप छान टेस्ट येते त्याला. लसूण, मिरची आणि आलं आणि थोडे जिरे आणि कोथिंबीर, एवढ्याच गोष्टींची आपण छान अगदी बारीक पेस्ट करून घ्यायची. कोथिंबीरीच्या काड्या देखील यात वापरायच्या, त्यामुळे जास्त छान स्वाद येतो. पाहू शकता अगदी बारीक पेस्ट झाली होती आपली. आता कुकरमध्ये नेहमीची फोडणी आपली, जिरे, मोहरी आणि हिंग, कढीपत्ता, कांदा चिरलेला टाकला आपण, कढीपत्ता देखील भरपूर टाकायचा म्हणजे या भाजीला त्यामुळे छान चव येते. आता छान परतून परतून छान गुलाबी रंगावर करून घ्यायचा आहे कांदा. तयार आहे आपला कांदा. आता आपण यात बाकीच्या गोष्टी टाकून घेणार आहोत. आधी आपल्याला मसाले परतून घ्यायचे आहेत, त्यानंतरच आपल्याला यामध्ये ग्रेव्ही ॲड करायची आहे. हळद टाकली आपण, तिखट, झणझणीत आपण पावासोबत ही भाजी खाणार आहोत, त्यामुळे ही भाजी थोडी झणझणीतच लागते. आपल्या वाटणामध्ये ऑलरेडी मिरच्या आहेत, पण तरी देखील तिखटाचा वापर व्यवस्थित करायचा, कारण आपण ओलं खोबरं देखील वापरलं आहे. ओलं खोबऱ्यामुळे तिखटाचं प्रमाण कमी होतं. आपण तिखट टाकलं म्हणजे थोडं प्रमाणात जर टाकलं एखादा चमचा वगैरे तर ते तितकीशी भाजी आपली छान अशी झणझणीत होत नाही, त्यामुळे तिखट व्यवस्थितच टाकायचं. मी 2 चमचे टाकलं आहे व्यवस्थित पोह्यांचे चमचे. आणि त्यानंतर ग्रेव्ही आपली टाकली, म्हणजे आपण जे वाटण वाटून घेतलं होतं ओल्या खोबऱ्याचं ते टाकले. मीठ आणि साखर चवीनुसार. छान तेल सुटेपर्यंत हे मिक्सिंग आपल्याला परतून घ्यायचं आहे.
कच्चं असताना वाटण आपल्याला बाकीच्या कुठल्याही गोष्टी त्यात ॲड करायच्या नाहीत, जोपर्यंत त्याला व्यवस्थित तेल सुटत नाही तोपर्यंत. कोथिंबीर टाकायची. पाहू शकता छान असं तेल सुटलेलं आहे सर्व बाजूंनी. आता आपल्याला ज्या काही बाकीच्या गोष्टी टाकायच्या त्या आपण ॲड करू शकतो. इथे सुहानाचा चिकन मसाला जो असतो तो देखील मी वापरला आहे, त्यामुळे आपल्या ग्रेव्हीला छान टेस्ट येते. छान असं कोरडं झालं आहे आपलं सगळं मिक्सिंग आणि तेल देखील सुटलं आहे त्याला. ही ग्रेव्ही थोडी ओलसर होते, कारण आपण नारळ छान वाटला जाण्यासाठी थोडं जास्त पाण्याचा वापर केला होता. तो जितका बारीक वाटला जाईल तेवढी ग्रेव्हीचं टेक्स्चर छान येतं. आता पाहू शकता यात मटार टाकला आहे. मटार आपल्याला याच्यामध्ये हवा तितका आपण टाकू शकतो. काही जण यात बटाट्याचा देखील वापर करतात. बटाट्यामुळे टेस्ट छान येते आपल्या ग्रेव्हीला आणि थिकनेस येतो आपल्या ग्रेव्हीला. पण मटार नुसतं जर टाकून आपण केली तरीही ग्रेव्ही आपली छान होते, कारण मटारची स्वतःची अशी एक वेगळी टेस्ट असते, ज्यामुळे आपली ग्रेव्ही मटारची ग्रेव्ही छानच होते. छान धणे जिरे पूड वगैरे असं सगळं टाकून गरम मसाला वगैरे आपण केली की मग ब्रेडसोबत खाण्यासाठी खूप छान लागते. छान मटार देखील खूप असा पाहू शकता तेल सुटेपर्यंत परतून घेतलं आणि त्यात आता ही जे आपलं ग्रेव्ही मिक्सरला जे थोडी ग्रेव्ही शिल्लक होती त्यामध्ये पाणी टाकून ते देखील ओतलं आणि उरलेलं जे आपण गरम पाणी बाजूला करून घेतलं होतं ते देखील ओतून घेतलं. भाज्यांसाठी शक्यतो गरम पाणीच वापरायचं, म्हणजे आपल्या भाज्या झटपट तयार होतात. पाहू शकता कसं कट आला आहे वरती. आता कोथिंबीर टाकून आपण लीड लावून घेतलं. 2 शिट्ट्या करून घ्यायच्या व्यवस्थित आणि मंद गॅस करून एक 2 ते 3 मिनटं मंद आचेवर ठेवून द्यायचा आणि त्यानंतर कुकर बाजूला ठेवून द्यायचा. शांतपणे थंड झाल्यानंतर आपल्याला ते सर्व करायचं आहे. पाहू शकता छान अशी आपली ग्रेव्ही तयार आहे. थिकनेस पाहू शकता. ब्रेडसोबत खाणार आहोत त्यामुळे अगदी खूप जर थिक असेल ग्रेव्ही तर ती छान नाही लागत. इतकाच थिकनेस आपल्या ग्रेव्हीला असायला हवा. पाहू शकता मी सर्व केलं आहे. आता आपण ह्या तिन्ही गोष्टी एकत्र सर्व करणार आहोत. रंग पाहू शकता इथे किती छान आला आहे तो. इतका छान रंग, नारळ आणि आपल्या मसाल्यांचं कॉम्बिनेशन, त्यामुळे इतका छान रंग येतो. पाहू शकता आता आपण सर्व केलं आहे सगळं भात, ब्रेड आणि आपली मटारची उसळ.